मुंबईकरांसाठी महत्त्वाची. रिक्षा आणि टॅक्सीचा प्रवास हा महागण्याची शक्यता आहे. नेमका किती रुपये प्रवास महागणार आहे, नेमकं काय घडणार आहे, काय निर्णय घेतला जातोय, आज काय विशेषमध्ये पाहूयात. तर दुसरी बातमी देखील दावोसमधून आहे, कारण जागतिक आर्थिक परिषदेतून देवेंद्र फडणवीस अर्थातच मुख्यमंत्र्यांनी राज्यात विक्रमी गुंतवणूक आणली आहे. त्या संदर्भातलं सविस्तर वृत्त सुद्धा आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायचंय. तिसरी बातमी अमेरिकेतल्या भारतीयांसंदर्भातली आहे. होय, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठा निर्णय घेतला आणि त्यामुळे भारतीयांना फटका बसणार आहे. हा निर्णय नेमका काय आहे आणि का भारतीयांना फटका बसेल ते देखील आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायचं. मुंबईकरांसाठी महत्त्वाचे. रिक्षा आणि टॅक्सीचा प्रवास हा महागण्याची शक्यता आहे. नेमका किती रुपये प्रवास महागणार आहे, नेमकं काय घडणार आहे, काय निर्णय घेतला जातोय, आज काय विशेषमध्ये पाहूयात. तर दुसरी बातमी देखील दावोसमधून आहे, कारण जागतिक आर्थिक परिषदेतून देवेंद्र फडणवीस अर्थातच मुख्यमंत्र्यांनी राज्यात विक्रमी गुंतवणूक आणली आहे. त्या संदर्भातलं सविस्तर वृत्त सुद्धा आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायचंय. तिसरी बातमी अमेरिकेतल्या भारतीयांसंदर्भातली आहे. होय, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठा निर्णय घेतला आणि त्यामुळे भारतीयांना फटका बसणार आहे. हा निर्णय नेमका काय आहे आणि का भारतीयांना फटका बसेल ते देखील आपल्याला आज काय विशेषमध्ये बघायचं.